आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ. आपण पाहतायत सकारात्मक बातम्या. पाहूयात काही सकारात्मक घडामोडी. राज्य शासनाने प्लास्टर ऑफ पॅरिस गणपतीसह इतर मूर्ती विसर्जनासाठी सुधारित आणि एकत्रित मार्गदर्शक तत्त्वे जारी केली असून यात POP मूर्ती उत्पादक आणि विक्रेत्यांना मूर्तीवर लाल रंगाचे गोल चिन्ह करणं आणि विक्रीची नोंदवही ठेवणं आता बंधनकारक असेल. ग्राहकांना विसर्जनाबाबत माहिती देणारी माहिती पत्रिका देणं आवश्यक करण्यात आल्याने यावर्षी POP मूर्ती वेगळ्या विसर्जित होऊन निसर्गाला बाधा पोहोचणार नसल्याची अपेक्षा पर्यावरण प्रेमींनी व्यक्त केली आहे. वनतारा कोणत्याही धर्म, प्रदेश किंवा परंपरेच्या विरोधात नाहीये. आम्ही अशा मुक्या जीवांच्या सेवेसाठी आहोत जे मानवी करुणेवर अवलंबून असतात. आम्ही पारदर्शकतेस, कायद्याच्या पालनास आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राण्यांप्रती करुणेला पूर्णपणे वचनबद्ध असल्याचं सांगत वनताराने माधुरी हत्तीणीचं वनतारा सेंटरमध्ये काही सकारात्मक फोटो शेअर करत स्वागत केलंय. मराठवाड्यातील मुलांना वैमानिक होण्याचं प्रशिक्षण घेण्याची सोय आता छत्रपती संभाजीनगरमध्ये उपलब्ध होणार आहे. मराठवाड्यातील पहिली आणि राज्यातील बारामती, धुळे, जळगाव नंतरची चौथी फ्लाइंग ट्रेनिंग अकॅडमी संभाजीनगरच्या चिकलठाणा विमानतळावर सुरू होणार आहे. यासाठी भारतीय विमानतळ प्राधिकरणाने खासगी संस्थेला जागा हस्तांतरित केली असून डिसेंबरपासून प्रशिक्षणाला सुरुवात होणार आहे. जालन्याच्या पारध येथे छत्रपती थोरले शाहू महाराज यांचं राष्ट्रीय स्मारक उभारण्यात येणार असल्याची माहिती आमदार संतोष दानवे यांनी दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे नातू आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे सुपुत्र छत्रपती थोरले शाहू महाराज यांचं भोकरदन तालुक्यातील पारध येथे बराच काळ वास्तव्य देखील होतं. सध्याच्या डिजिटल युगात मोबाईल, सोशल मीडिया आणि चॅटिंग यांच्यात अडकलेल्या तरुणाईने पुस्तकांशी मैत्री करावी याच उद्देशाने अहिल्यानगरमधील हॉबी क्लबने एक वेगळा उपक्रम आयोजित केलाय. यंदा मैत्री दिनाचं औचित्य साधून हा क्लब 100हून अधिक युवक युवतींसह पुस्तक वाचून मैत्री दिन साजरा करणार आहे. पुस्तक आणि ज्ञान जोपासण्याची ही एक आगळी वेगळी मैत्री ठरणार आहे. श्रावण महिन्यातील कालचा दुसरा शनिवार लासूर स्टेशनच्या नवसाला पावणाऱ्या भद्रा मारुती मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. शुक्रवारी रात्रीपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. विशेष पास बंद असल्याने 3.75 लाख सर्वसामान्य भाविकांनी मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतलंय.
पद्मश्री डॉक्टर शंकर महादेवन यांच्या सुमधुर आवाजात रेकॉर्ड झालेलं बाप्पा मोरया हे गाणं नुकतंच प्रकाशित करण्यात आलंय. या गाण्याची निर्मिती पुण्यातील अमोल घोडके आणि श्रीनिवास कुलकर्णी यांनी केली असून या गाण्याच्या माध्यमातून हिंदुस्थानातील पहिल्या सार्वजनिक गणपतीची परंपरा जपणाऱ्या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती बाप्पांचा जयघोष करण्यात आलाय. आशिया कप स्पर्धेत भारत आणि पाकिस्तान यांच्यातील गट सामना 14 सप्टेंबरला दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर खेळला जाईल असं आशिया क्रिकेट परिषदेने शनिवारी जाहीर केलंय. 9 ते 28 सप्टेंबर दरम्यान UAE मध्ये होणाऱ्या या स्पर्धेत भारत आणि पाकिस्तानचे संघ एकाच गटात आहेत. तर 21 सप्टेंबर ते सुपर 4 सामन्यात पुन्हा एकमेकांसमोर येण्याची अपेक्षा असल्यामुळे चाहत्यांना बऱ्याच दिवसानंतर या हाय व्होल्टेज सामन्याचा आनंद घेता येणार आहे. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.